जय जय भवानी मनरमणी माता पुरवासिनी चौदा भुवनांचे स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी जय जय भवानी मनरमणी माता पुरवासिनी चौदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, नवरात्राचे नऊ घट उद्या सोमवारी बसणार आहे. दिनांक बावीस रोजी नवरात्राचे शारदीय नवरात्र घट बसणार आहे. मी आलेलो आहे दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, आज रविवार आहे. मी आलो आहे देऊळगाव राजा येथे असलेलं श्री गुगळा देवी संस्थान. गुगळा देवी संस्थान म्हणजे जालना जिल्ह्यापासून, जालना शहरापासून बावीस ते पंचवीस किलोमीटर असलेलं देऊळगाव राजा आणि देऊळगाव राजाहून सिंदखेड राजा येथे या रोडवर असलेलं देऊळगाव राजापासून साधारण सिंदखेड राजा रोडवर असलेलं तीन किलोमीटर आणि त्यानंतर एक ते दीड किलोमीटर फाटा आतमध्ये, फाट्याहून आतमध्ये असलेलं श्री गुगळा देवी संस्थान. दुगळा गुगळा देवी म्हणजे या क्षेत्रातली, या पंचक्रोशीतली प्रसिद्ध अशी देवी आहे आणि या देवीचं दर्शन घेण्यासाठी आणि देवीचं मंदिर दाखवण्यासाठी मी आज या गुगळा देवी संस्थान देऊळगाव राजाजवळ असलेलं या देवीच्या मंदिरात आलेलो आहे. मित्रांनो, आजच्या शूटिंगचं श्रेय आपल्या दीपक भाऊ रामराव खरात देऊळगाव राजा यांना आहे. आज आपल्याला देवानी योगायोगानं फोटोग्राफर पाठवलेले आहेत. जय माता दी.
जय माता जय माता.
मित्रांनो, अतिशय जुनं असलेलं हे संस्थान आहे. या मंदिरासमोर उभे असलेल्या दीपमाळ आपण बघत आहोत आणि हे मंदिर बांधलेलं आपण बघत आहोत. ऐतिहासिक वारसा असलेलं असं हे गुगळा देवी संस्थान आहे. देवीच्या परिसरामध्येच समोर आपल्याला इथं गोशाळा पण दिसते. आपण नंतर गोशाळा बघण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहेत. अतिशय विस्तीर्ण असा परिसर हा गुगळा देवीचा आहे. देवीच्या मंदिरासमोर या दोन दीपमाळा आपण बघत आहोत. अतिशय जुन्या दिसत असलेल्या अशा ह्या दीपमाळी आहेत. दीपमाळीच्या वरती हा देवीचा दिवा आणि या पायऱ्या आणि त्यानंतर ह्या जो दीपमाळी आहेत या दीपमाळीला आपण मोठ्या दीपमाळीला जाण्यासाठी रस्ता सुद्धा आहे. आपण इथं बघू शकता आहे की दीपमाळीला आतमध्ये जाण्यासाठी रस्ता सुद्धा आहे.
देवीच्या समोर हा असलेला देवीचा होम. श्री गुगळा देवी मंदिर संस्थान आपण इथं बघत आहोत. उद्या शारदीय नवरात्राची सुरुवात होत आहे आणि देवीच्या मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. देवीच्या समोर असलेला हा सभा मंडप आपण इथं बघत आहोत. अतिशय भव्य दिव्य असा विस्तीर्ण असा हा सभा मंडप इथं आपण बघत आहोत. मित्रांनो, आपण हा जो बघत आहात हा मंदिर मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यातला हा विस्तीर्ण परिसर आहे. आणि असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांची आई म्हणजे राजमाता जिजाऊ साहेब यांनी या देवीची ओटी भरलेली आहे असं या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे साधारण चारशे ते साडेचारशे वर्ष जुनं असलेलं हे देवस्थान म्हणता येईल आपल्याला. आणि या मंदिरामध्ये नवीन बांधकाम झाल्यामुळं जुनं काही आपल्याला दिसत नाही, पण हा जो काही भाग आहे या मंदिरातला काही थोडा भाग आहे हा साधारण जुना दिसत आहे. ही जी नक्षी आहे,
घोडे आहेत ते घोडे.
हे जी घोड्याची नक्षी आहे, ही घोड्याची नक्षी आपल्याला जुनी दिसत आहे.
ही एवढी एक भिंतच या पडद्यामागे ही जुनी खोली आहे. ही एवढी एक भिंतच इथं जुनी आहे, बाकी संपूर्ण नवीन बांधकाम झालेलं आहे.
चौदाशे दिवे लागतात.
मित्रांनो, ह्या ह्या भागाच्या पुढंच आपण हा जो भाग बघत आहोत इथं अखंड दिवा लावण्याची परंपरा आहे.
तर उद्या उद्याला ते दिवे लागतात.
देवी जेव्हा देवीचे घट बसतात इथं भक्तगण येतात आणि अखंड दिवे लावतात. हा जो देवीचा परिसर आहे हा इथं आपण बघू शकता, हे देवीचे घट बसतात, हे देवीचे घट बसतात. त्यानंतर देवीचे इथं अखंड दिवे लागतात. मित्रांनो, <coughs> हे देवीचे घट असतात, हे देवीचे इथं घट बसतात. आपण हा जो बघत आहात हा ज्यांनी पावती फाडलेली आहे त्यांचा जो नंबर आहे त्या हिशोबाने एक दोन तीन चार पाच सहा सात आठ असे देवीचे घटाचे नंबर आहेत. सतरा अठरा एकोणावीस वीस. अतिशय मोठे दिवे इथं असतात. नवरात्रामध्ये नक्कीच येऊन बघण्यासारखं असं ठिकाण आहे. ज्यावेळेस हे चारशे पाचशे दिवे लागतात तेव्हा काय नजारा असेल. मी सुद्धा एक पावती फाडलेली आहे. आपण इथं बघू शकता ही जी पावती फाडलेली आहे याच्यामध्ये अक अकराशे बत्तीसवा नंबर आहे. अकराशे बत्तीस म्हणजे अकराशे बत्तीस दिवे झालेले आहेत आजच्या पावतीचा नंबर. उद्या घट बसणार आहे आणि अकराशे बत्तीसवा नंबर आपल्याला भेटलेला आहे. आठशे पंच्याहत्तर, आठशे एकसष्ट, आठशे त्र्याऐंशी. त्यानंतर आपण पोचलो नऊशे त्र्याऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे त्र्याण्णव, नव्याण्णव, हे एक हजार, एक हजारवा नंबर. त्यानंतर ही छोटे छोटे दिवे आता ही लावायची सुरुवात झालेली आहे. एक हजारच्या पुढं हे दिवे लावण्या जातील आणि एक हजारच्या पुढं हा त्यांना नंबर दिला जाईल. असे हे अखंड दिव दिवे इथे जळत राहील. अतिशय आगळं वेगळं संस्थान म्हणजे गुगळा देवी. मित्र मित्रांनो, आपण हे जे बघत आहात दिवा लावण्यासाठी ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्या सर्वांची इथं नावं लावलेली आहेत की कोणी कोणी दिवा लावण्यासाठी योगदान केलेलं आहे, सर्वांची इथं नावं लावलेली आहेत.
आपण इथं बघू शकतो कुमारी आद्या ऋषिकेश सावजी जर्मनीहून सुद्धा या मंदिरासाठी योगदान आलेलं आहे. अ, अनन्या ऋषिकेश सावजी, अ, आराध्या ऋषिकेश सावजी जर्मनीहून इथं योगदान आलेलं आहे. मलकापूर, नागपूर, देऊळगाव राजा, सातेफळ, चिखली, संभाजीनगर असे वेगवेगळ्या ठिकाणून आलेले आहे. मित्रांनो, देणगी देणाऱ्या सर्वच लोकांचे नावं इथं लावण्यात आलेले आहे. आत्तापर्यंतचा नंबर हा नऊशे चाळीसपर्यंत छपाई झालेली आहे. पुढं अकराशे तेहतीसपर्यंत उद्या यादी लागणार आहे. आणि या इथं असलेली ही जुनी खोली आपण आतमध्ये जाऊन बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. या काही भागापैकी असलेलं हे जुनं बांधकाम इथं फक्त एवढी एकच खोली उरलेली आहे. इथं सुद्धा हे अखंड दिवे लावण्याची प्रथा इथं जोपासली जात आहे. साधारण दोनशे तीनशे वर्ष जुनी खोली ही आपल्याला दिसत आहे. मठ मंदिरामध्ये असलेले असे जुने बांधकाम आपल्याला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतात आणि असे हे जुने बांधकाम, ही जुनी ओळख या स्थानिक लोकांनी, संस्थांनी जपली पाहिजे, जेणेकरून मंदिराची जुनी ओळख काय आहे, तीनशे ते चारशे वर्ष जुनी ओळख काय आहे ती आपल्याला दाखवता सांगता आली पाहिजे. की आपण ज्यावेळेस कोणतंही मंदिर बघतो की त्या मंदिराचं हे तीनशे वर्ष चारशे वर्ष जुनं मंदिराचं बांधकाम आहे. नुसतं सिमेंट कॉन्क्रीटच्या भीती उचलून शोषा करण्यापेक्षा जुनं ते सोनं सांभाळलं पाहिजे. देवस्थानचा विकास नक्कीच केला पाहिजे, परंतु ज्या गोष्टी जर अडचण देत नसेल तर त्या आपण सांभाळल्या पाहिजे. ज्या गोष्टी अडचण देत असेल त्या गोष्टी काढून टाकायला हरकत नाही, परंतु अडचण न देणाऱ्या गोष्टी सांभाळल्या तर देवस्थानचं किंवा जुन्या घरांचं आपल्याला महत्त्व पुढच्या पिढीला सांगता येईल की आमच्याजवळ हे चारशे वर्ष हे बांधकाम आहे, चारशे वर्ष जुनी गडी आहे, चारशे वर्ष जुनं दीपमाळ आहे, विहीर आहे, आड आहे. हे आपण दगडाच्या फाड्यासुद्धा बघत आहोत. ह्या दगडाच्या फाड्यासुद्धा ह्या जुन्याच आहे. अतिशय मजबूत असलेलं हे बांधकाम. आपण बघूया मंदिराच्या बाहेर येऊन या मंदिराच्या समोर असलेली ही मंदिराची गोशाळा. <coughs> श्रीकृष्ण गोवर्धन ट्रस्ट तर्फे चालवण्यात आलेली गोशाळा, गुगळादेवी मंदिर परिसर, देऊळगाव राजा, जालना, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा.
मित्रांनो, अतिशय विस्तीर्ण परिसर या गोशाळेचा आहे. अतिशय विस्तीर्ण परिसर हा गोशाळेचा आहे. आपण बघ बघत आहोत, अतिशय चांगली सोय या गोशाळेतील जनावरांची केलेली आहे. श्री गुगळा देवी संस्थान, गुगळा देवी इथं असलेलं ही गोशाळा. अंध अपंग सुद्धा गोवंश इथं सांभाळल्या जात आहेत की जेणेकरून त्यांना जीवनदान मिळेल अशा गोवंश सुद्धा इथं सांभाळल्या जात आहे. ज्या गायींना चालण्यासाठी, उभं राहण्यासाठी त्रास होतो अशा गायी ह्या कसाई खाण्यात, खाटी खाण्यात न देण्या न देता त्यांचंसुद्धा इथं संवर्धन केलं जात आहे. अशी ही गोशाळा या गुगळादेवी संस्थानमध्ये आपण बघत आहोत. हे आहे गुगळादेवी संस्थान, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. मित्रांनो, आपण नक्की या गोळा गुगळादेवी संस्थानला या आणि या देवीचं दर्शन घ्या. ऐतिहासिक असं हे जुनं गुगळादेवी संस्थान.